आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. पानचिंचोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती जाहीर. निलंगा तालुक्यातील पानचिंचोली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीची बैठक आयु त्र्यंबक कांबळे, माजी अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली आदर्श भीमनगर येथील बुद्ध विहारात घेण्यात आली. त्यामध्ये सन 2025मध्ये 134वी जयंती मोठ्या उत्साहात विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे साजरी करण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. याकरिता खालील कार्यकारिणी बिनविरोध जाहीर करण्यात आली. या बैठकीस दीपक कांबळे, सिद्धेश्वर कांबळे, अशोक कांबळे, उत्तम कांबळे, विश्वनाथ कांबळे, कांतराव चिंचोलीकर, प्रसाद कांबळे, सुनील कांबळे, पेंटर गायकवाड, निखिल टोपे, रमाताई टोपे, वसंत कांबळे, दत्ता कांबळे, गोपीनाथ कांबळे व इतर भीमसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती कार्यकारिणी 2025 खालीलप्रमाणे: अध्यक्ष सिद्धार्थ शरद कांबळे, उपाध्यक्ष अमोल ज्ञानोबा कांबळे, सचिव सागर बळीराम कांबळे, कोषाध्यक्ष मंगेश सिद्धेश्वर कांबळे, कार्याध्यक्ष मंगेश धनराज गिरी, प्रसिद्धी प्रमुख पिंटू ज्ञानोबा कांबळे, सहकोषाध्यक्ष दत्ता मधुकर कांबळे, मिरवणूक प्रमुख गोपीनाथ अशोक कांबळे, आत्मदीप कांबळे, संकेत कांबळे, प्रदीप कांबळे, सजावट प्रमुख निखिल अरुण टोपे, वसंत लक्ष्मण कांबळे, महिला अध्यक्ष रमाताई अरुण टोपे यांची बिनविरोध निवड करण्यात आली.